उपनगर पोलीस ठाण्यात मनुष्य मिसिंगमधील महिला सोनाली भानुदास काळे, वय 24 वर्ष, राहणार कार्डा कन्स्ट्रक्शन, दत्त मंदिर, नाशिक रोड ही मिळून येत नसल्याची तक्रार होती. घटनेचं गांभीर्य ओळखून उपनगर पोलिसांनी महिलेचा शोध घेत असताना कार्डा कन्स्ट्रक्शन, दत्त मंदिर, नाशिक रोड इथं पाण्यामध्ये वायरनं बांधलेल्या एका गोणीत प्रेत तरंगत असल्याची माहिती मिळाल्यानं सदर ठिकाणी जाऊन घटनास्थळाची परिस्थिती पाहून दोन पथके तयार करून आरोपींचा शोध घेतला असता सूरज गवळी यांनी घटनास्थळाची तसंच तिथं समोर राहणाऱ्या घरांची बारकाईनं पाहणी करताना त्यांना विधिसंघर्षित बालकाच्या राहत्या घराच्या लगत असलेल्या पत्र्याच्या खोलीत सिमेंटच्या कोब्यावर रक्ताचे सुकलेले थारोळे तसंच शिंतोडे दिसून आल्यानं त्याच्याकडे सविस्तर विचारपूस केली असता त्यानं सांगितलंय की मिसिंग महिला तिच्या पतीला फोन करण्यासाठी मोबाईल मागण्यासाठी आली होती, परंतु विधिसंघर्षित बालक तसंच ती महिला यांच्यामध्ये वाद झाल्यानं सदर महिलेनं बालकाचा मोबाईल हिसकावून जमिनीवर आदळला. त्यामुळे बालकाला त्याचा राग आल्यानं त्यानं त्याच्या घरात असलेल्या हातोडीनं महिलेच्या डोक्यात तसंच चेहऱ्यावर 2 ते 3 वार करून जखमी करून त्याच्या घराच्या बाजूला असलेल्या खोलीत तिला बंद केला. सदर महिलेची सासू तसंच भाऊजाई परिसरातून बाहेर गेल्याचं पाहून आजूबाजूला कोणीही नसल्याची खात्री करून त्यानं पुरावा नष्ट करण्याच्या दृष्टीनं महिलेचं प्रेत प्लास्टिकच्या बारदांमध्ये गुंडाळून समोर असलेल्या हरिनक्षत्र बिल्डिंगचं बांधकाम चालू असलेल्या पाण्याच्या खड्ड्यामध्ये फेकून दिलं, अशी त्यानं कबुली दिली आहे. गुन्हा दाखल होताना सदर गुन्ह्यात फिर्यादी यानं मिसिंग महिला हिचे पती, सासू सासरे, दीर, जाव यांच्यावर संशय व्यक्त केला. तपासादरम्यान वरील प्रकार समोर आला. विधिसंघर्षित बालकास पोलिसांनी ताब्यात घेतलाय.
काल उपनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कार्डा कन्स्ट्रक्शन, दत्त मंदिर, नाशिक रोड या भागामध्ये एक साईटवरती गोणीमध्ये एक महिलेचं प्रेत बांधून ते पाण्यामध्ये टाकल्याची घटना लक्षात आली होती. त्या अनुषंगाने पुढील तपास केला असता पहिल्यांदा गुन्हा नोंदवण्यात आला. त्या बाईची ओळख पटवण्यात आली. सदर बाईचं नाव हे सोनाली भानुदास काळे असे आहे आणि त्या संदर्भामध्ये पोलीस स्टेशनला 16 तारखेला मिसिंग नोंदवण्यात आली होती. तर ह्या मिसिंगच्या तपासामध्ये आणि इथं नोंदवलेल्या गुन्ह्याच्या तपासामध्ये पुढे तपास केला असता असे लक्षात आले की सदर महिलेच्या शेजारी राहणारा एक विधिसंघर्ष बालक आहे. या विधिसंघर्ष बालकाबरोबर तिची तुतू मेमे झाली आणि त्या ह्याच्यामध्ये त्या सदर विधिसंघर्ष बालकाने सदर महिलेला हातोडीने डोक्यावरती वार केला आणि वार केल्यानंतर तिला गोणीच्या पोत्याच्या गोणीमध्ये या ठिकाणी बांधले. तिला सदर असणारं कन्स्ट्रक्शन साईट होती, त्या साईटच्या समोरच्या पाण्याच्या खड्ड्यामध्ये टाकून दिले.
आणि पुरावा नष्ट करण्याच्या अनुषंगाने त्यांनी सदर प्रेत हे खड्ड्यामध्ये टाकून दिल्याचं लक्षात आलं होतं. या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील जो विधिसंघर्ष बालक आहे त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि सदरचा जो तपास आहे तो ACP बारी साहेब, त्याचप्रमाणे उपनगर पोलीस स्टेशनचे PI Sapkale आणि जी DBची टीम आहे API Chaudhari आणि DBची टीम यांनी ह्याच्यामध्ये महत्त्वपूर्ण कामगिरी बजावलेली आहे.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गुन्हे बाळासाहेब दुकळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक चौधरी, अंमलदार विनोद लखन, इमान शेख, पंकज करपे, गौरव गवळी, अनिल शिंदे, जयंत शिंदे, राहुल जगताप, सूरज गवळी, सौरभ लोंढे, संदेश प्रतवान, मुकेश क्षीरसागर, मिलिंद बागुल, सतीश मडवई आदींनी केली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक बाबासाहेब दुकळे हे करीत आहेत.